फक्त 55,000 रुपयाला हिला खरेदी केलेला आहे. आता ती 30 पर्यंत देते. ही 7 महिन्याची गाभण आहे. आता तिचं 7 लिटर दूध आहे, व्यायला 20 लिटर दूध देते आणि व्याल्यानंतर ती 20 लिटर दूध 100% गॅरंटीने देते. दुधाचा रेट 5-6 रुपयाने वाढला आहे, खाद्याचा रेट बी त्या पद्धतीत वाढलेला आहे. त्यामुळे माझ्यामध्ये जे 2, 3, 4 रुपये जे कोण मिळवणार आहे ती याचा काही संबंध येत नाही. जर कोणाला काय या व्यवसायाबद्दल माहिती पाहिजे असेल तर त्यांनी स्वतः येऊन इथं भेटावं, काही अडचण नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी सचिन भोसले आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आलो आहे शिवनेरी डेअरी फार्ममध्ये. माझ्या पाठीमागं तर खूप मोठा असा मुर्रा म्हशींचा dairy farm आहे आणि यांच्या ओनरचा मी आता इंटरव्ह्यू घेणार आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर केवढा होईल तेवढा शेअर करा. नमस्ते सर, जर तुमच्याबद्दल आणि तुमच्या डेअरी फार्मबद्दल इन्फॉर्मेशन द्या.
नमस्ते, माझं नाव नारायण मारुती पाटील, मुक्काम पोस्ट Bhadole, तालुका Hatkanangale, जिल्हा Kolhapur. माझं इथं हे Shivneri dairy farm म्हणून जवळजवळ 20 वर्षापासून फार्म आहे. माझ्याकडे आता सध्या 55 मुर्रा म्हैशी आणि 6 HFच्या गाई असं टोटल 61 जनावरं आहेत.
सर, आता मला सांगा, तुमच्याकडे गाई पण आहेत, म्हशी पण आहेत. म्हशी आणि गाई दोन्हीत काय म्हणजे डिफरन्स मेजर असतो का दुधामध्ये? म्हणजे चांगलं कुठलं असं वाटतं?
गाईंचं दूध ज्यादा असतं, परंतु त्यांचा सांभाळायचा मेंटेनन्स, औषध वगैरे त्यांना ज्यादा लागतं. म्हैशींचं तसं नाही, म्हणून आम्ही जास्त म्हैशीच सांभाळतो.
तर मध्ये मागच्या महिन्यात किंवा 2 महिन्यापूर्वी लंपी वगैरे आजार होता, त्यात काही तुम्हाला काय जाणवलं का?
नाही, आमच्या इकडे तर अजून काय नाही.
आता मला सांगा, मागच्या एक वर्षापाठीमागं आपण व्हिडिओ बनवला तुमच्या इथे, त्यात आणि आता दुधाचा रेट किंवा आपण खाद्यांचा रेट यामध्ये काय फरक झाला?
दुधाचा रेट 5-6 रुपयाने वाढला आहे, खाद्याचा रेट बी त्या पद्धतीत वाढलेला आहे. आणि त्यावेळेपेक्षा आता आमचं कसं, त्यावेळेला 600 लिटर दूध होतं, आता जनावरं तेवढीच आहेत, दूध आहे 300 लिटर. गाभण जनावर आहेत त्यामुळे दूध कमी आहे ना आता सध्या. पुढच्या महिन्यात दूध वाढेल.
त्यामुळे जरासं आता प्रॉफिट मार्जिन असेल.
प्रॉफिट मार्जिन कमी आहे.
आता मला सांगा, आता तुमच्या इथे क्लिनिंग आता बघितलं तर क्लीन भरपूर आहे तुमचा गोठा सगळी, हे आता स्वच्छतेबद्दल काय सांगू शकता?
स्वच्छतेबद्दल जे हे बह्याशनीच जात आहे, त्याचं जे डिमांड आहे म्हणजे किंवा त्याचा जो स्वच्छतेचं क्रेडिट ते बाह्याशनी जाते.
क्रेडिट, स्वच्छता राखली तर चांगली राहतात असं म्हणायचं.
राहते राहते,
म्हणजे तुम्हाला आता इतर आजार वगैरे काही जाणवत नाही स्वच्छतेमुळे.
जाणवत नाही, जाणवत नाही.
तर मला सांगा, गोट्याची काळजी किंवा मसरांना चारा वगैरे असेल तो काय करता,
चारा आम्ही पूर्ण विकतच घेतोय.
काय काय विकत घेता?
ऊस, मक्का, गव्हाचं बुसकट.
ओके, ते किती लागतं दररोज किंवा महिन्यात?
दररोज ॲव्हरेज 1.5 टन चारा लागतो.
ओके, मग ऊस कुठून घेता?
ऊस नांदणी
नांदणी, जयसिंगपूर.
आणि जयसिंगपूर
एवढं लांब ना आणता, इकडे आसपास मिळत नाही
नाही, आसपास मिळतोय, परंतु कसं आहे, लेबरचा प्रॉब्लेम आहे इथं सध्या, त्यामुळे तिकडनं पोचच येतोय ना.
का? तुमची आता शेती वगैरे आहे सर, मग ते शेती असून मग चारा विकत थोडा आहे सगळ्यात घेता का थोडं सगळ्यात?
आहे ना. नाही नाही, कायमचा सगळा विकत.
विकत घेऊन परवडतो का?
परवडतो ना.
म्हणजे असं म्हणतात की एकतर असा नॉर्मल आपली शेती असते आणि तरी पण डेअरी फार्मिंग परवडत नाही. तुम्ही पूर्ण विकत घेता, मग या पाठीमागचं ते राज किंवा आपण म्हणतो परवडतं कसं काय तुम्हाला?
नाही, त्याचं मॅनेजमेंट हेच महत्त्वाचं राज आहे.
ओके, ते जरा मॅनेजमेंट सांगू शकता?
मॅनेजमेंट म्हणजे काय, दूध आम्ही स्वतः घालतोय. इथं कसं मध्ये कोणता डेअरीवाला नाही, ते महत्त्वाचं तेच आहे. खाद्य आम्ही स्वतः खरेदी करतोय. हे यातलं बारकावं जे काय आहे किंवा आता यांना औषध पाणी लागलं तरी ते बी आम्ही स्वतः करतोय. डॉक्टरची बी आम्हाला जवळजवळ 80% आवश्यकता लागत नाही.
तर दुधाचं काय करताय? म्हणजे आता दूध म्हणताय ना तुम्ही स्वतः विकताय, तर ते काय करताय?
स्वतः म्हणजे आम्ही डेअरीला गावातल्या घालत नाही, मी स्वतः नेऊन बाहेर फॅटवर दूध विकतोय असं.
ते कुठे विकतं ते जरा डिटेल देऊ शकता? म्हणजे असं नॉर्मल म्हणजे सांगा, म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्यांना आयडिया येऊ शकते की कसा बिझनेस केल्यावर आपल्याला फायदा असेल.
नाही, आता कसं आहे, माझं स्वतःचं दूध आहे 300 लिटर.
ओके.
मी बाहेरचा आणि 200-300 गोळा करून एकदम एकत्र नेऊन कुठल्याही संस्थेला मी म्हणजे संघाला घालतोय ना, त्यामुळं माझ्यामध्ये जे 2-3-4 रुपये जे कोण मिळवणार आहे ते याचा काही संबंध येत नाही ना.
आता मला सांगा, आता चाऱ्यामध्ये तर तुम्ही इथे घालता, इथं खाद्यामध्ये काही चेंजेस वगैरे काही केलाय आता या 2-3 1 वर्षात?
खाद्यात काय नाही, सरकी आणि गोळीपेंड एवढंच वापरतोय आपण.
मग आता हे बारक्या रेड्या वगैरे आहेत त्या विकता वगैरे किंवा म्हशी वगैरे विकता?
नाही, आता विक्री वगैरे सगळं पूर्ण बंद आहे.
तुमची गाय 30 लिटर देते दूध, तर 30 लिटर देते, पण ती इथे मला वाटलं ती बाहेरची असेल, पण ती इथली लोकल गाय आहे आणि ती 30 लिटर देते.
एक गाय आहे ना माझ्याकडं लोकल, मी वाळव्यातून तिला खरेदी केलेला आहे फक्त 55,000 रुपयाला.
दाखवू वगैरे.
आता दूध काढलेलं आहे इथं, फक्त 55,000 रुपयाला हिला खरेदी केलेला आहे.
म्हणजे आधीपासून दूध देते की तुमच्या इकडे हवामान किंवा चारा खाद्य?
नाही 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 नाही, पहिल्या वेतालाच मी आणली. पहिल्या वेताला 22-23 लिटर देत होती, आता ती 30 पर्यंत देते.
ओके, 30 पर्यंत देते. म्हणजे तुमच्या इकडे म्हणजे असं जनावरांच्या खाद्यात किंवा ह्याच्या परिणामामुळे दुधात फरक जाणवतो?
जाणवतो त्याचं जर मॅनेजमेंट व्यवस्थित असेल तर जनावर दूध देतं, काय अडचण नाही.
ठीक आहे. आता एका म्हशीची स्पेशल जरा सांगू शकता माहिती मुर्राची, म्हणजे दूध किती देते वगैरे वगैरे?
और 20 लीटर देती है। अभी गाभन है, 2 महीने का होने वाली है।
हे बघा.
बताओ बड़ी।
7 महिन्याची गाभण आहे आता ही म्हैस. मागच्या वेळेला बी ही गाभणच होती, बहुतेक तुम्ही व्हिडिओ बनवला त्यावेळेला. आता बी ही 7 महिन्याची गाभण आहे. आता तिचं 7 लिटर दूध आहे, व्यायला 20 लिटर दूध देते आणि व्याल्यानंतर ती 20 लिटर दूध 100% गॅरंटीने देते.
सर, आता मला एक सांगा, तुमचा dairy farm 20 वर्षापासून चालवत आहे, तर आता नवीन dairy farm करणारे किंवा नवीन कोणाचे कॉल येतात ते म्हणतात की आपण कॉल करणार आहे, असं कॉल येतात, त्यांना काय सांगता मग तुम्ही?
भरपूर कॉल येतात. कॉलवरून हे व्यवसाय समजून घेण्याचा व्यवसाय नाही काय, त्यासाठी त्यांनी स्वतः येऊन इथं भेटलं पाहिजे, मग त्यांना काहीतरी त्यांना त्याबद्दल माहिती देता येईल.
कॉलवरून समजून घेण्याजोगा व्यवसाय हा नाही. जर कुणाला काय या व्यवसायाबद्दल माहिती पाहिजे असेल तर त्यांनी स्वतः येऊन इथं भेटावं, काय अडचण नाही, माहिती दिली जाईल.
आता मला ओके, आता मला सांगा, नवीन कोणतं करायचं झालं तर इनिशियल इन्व्हेस्टमेंट म्हणजे म्हशीच्या किमती वगैरे आपल्या इकडे जास्त आहेत, तर ते कमी किमतीत चांगल्या म्हशी घ्यायचं झालं तर काय कसं सांगू शकतो?
नाही, आता सध्या तर दुधाचे रेट ह्या वर्षामध्ये जवळजवळ 10 रुपयांनी वाढलेले आहेत, त्यामुळं जनावरांचे रेट हे वाढलेले आहेतच.
ओके,
त्या रेटमध्येच जनावर खरेदी करावी लागतील.
तर मला एक सांगा, आपण एक म्हैस घेतली, एक म्हैस घेतल्यानंतर त्याचं आता फॉर एक्झाम्पल आम्ही 1 लाखाला एक म्हैस घेतली, तिचं 1 लाख निघणार कसे, आपण कसे किती वर्षात निघू शकतात किंवा कसं ते 1 लाख त्याची इन्व्हेस्टमेंट काढून आपल्याला फायदा करायचा झाला तर कसं ते मॅनेजमेंट करायचं?
1 लाख रुपयाची जर तुम्ही म्हैस घेतली तर ती त्या येतात ती 1 लाख रुपयाचं दूध होते.
हां, ओके,
त्याला जे खाद्य तुम्ही घालणार ते खाद्य फक्त खाद्याचा हिशोब तुमच्या अंगावर राहतोय.
हां हां, अंगावर.
म्हस नील होते त्या येतात पहिल्या
आणि त्याचे पैसे काय आपण दुसऱ्या वेळी त्याला विकू शकतो किंवा काढू शकतो.
विकू शकतो. होय होय,
ते जर आपण एक एक वाईज गेलो तर ते काउंट धरता येत नाही, म्हणजे जास्त बल्क क्वांटिटी, जास्त क्वांटिटी
बल्क क्वांटिटीमध्ये केलं तरच नफा कळून येतो.
एक एक केलं तर ते खाद्याला पण तेवढेच पैसे जाणार आणि
घरात 2 लिटर दूध खाणार हा असा हिशोब होत जाते.
खरंच असं कॅनल जागा आणि तिकडच्या म्हशी ज्या गाभण आहेत ना ते जरा दाखवा.
हा,
आता सर चारा आणलाय ना विकत, ऊस दिसतोय तो समोर, पूर्ण दररोज किती टन लागतो म्हणजे?
दररोज 1.5 टन,
दररोज 1.5 टन. मग दररोज किती लोड किती दिवसात नाही येतो मग तो
4 दिवसाला 60 टनाची ट्रॉली येते.
ट्रॉली तेवढ्या लांबून, म्हणजे यायचं जायचा खर्च वगैरे ते कसं मिळतं ते विकत?
होय, सगळा सगळा त्यांच्याकडं असतो. ते आम्हाला 3000 रुपयानं पोच मिळते.
पोच इथे 3000 टन.
टन.
तर या म्हशी आहेत ना सर, गाभण म्हशींची काळजी कशी घेताय? किती असतील या? 25
त्यात 31 आहेत गाभण.
31 गाभण आहेत, ते त्यांची काळजी कशी घेता गाभण म्हशींची?
गाभण म्हशींना काय दोन्ही वेळेला व्यवस्थित चारा खाद्य दोन वेळच्या वेळेला, सगळ्यात महत्वाचं वेळच्या वेळेला चारा खाद्य वेळच्या वेळेला दिलं जातंय, मिनरल मिक्सचर दिलं जातंय.
आणि इतर स्पेशल काय आता ही डेअरी फार्मिंग सोडून दुसरं काय करता सर?
शेती शेती
शेती. शेतीत काय काय असतं?
ऊस पूर्ण
पूर्ण ऊस म्हणजे असं चारा आपण गाजर गवत वगैरे काय असतं लावता का शेतात?
नाही नाही, बाकी काय सगळं विकत.
मग सगळं विकतच आहे. मग सुक्या चाऱ्याचं मॅनेजमेंट काय करतं?
सुका चारा बी विकतच
पावसाळ्यात सुका चारा जास्त लागतो म्हणतात, मग आता पावसाळा तर संपलाय, तर सुका
नाही, उन्हाळ्यातच आम्ही घेऊन ठेवतो ना.
तो उन्हाळ्यात घेतलेला स्वस्त मिळत असेल, त्या रेट वगैरे कमी.
होय होय.
मी आता या डेअरी फार्ममधून परत जातोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला केवढं होईल तेवढं शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटून नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.